नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. अभिनेता दिलीप कुमार अभिनयाच्या बाबतीमध्ये प्रचंड सरस होता. त्याची बरोबरी आजतागायत एकाही अभिनेत्यानं केलेली नाही. किंबहुना त्याच्या अभिनयाची नक्कल करणारे थेट मनोज कुमार, राजेंद्र कुमारपासून तर अलीकडल्या अमिताभपर्यंत कितीतरी. पण त्या दिलीप कुमारपेक्षा त्याची हुबेहूब नक्कल करणाऱ्या राजेंद्र कुमारचं अधिक कौतुक झालं, कारण त्याचे सिनेमे सिल्व्हर जुबली ठरले, अनेक चित्रपट हिट होते. दिलीप कुमारला तेवढं यश मिळालं नाही. मला भाऊ तोरसेकरांवरून हे नेमकं आठवलं की भाऊ तोरसेकरांवर टीका करणं योग्य की अयोग्य? तर मला ते अधिक अयोग्य वाटतं, कारण भाऊंना यश खूप आहे. त्यांच्या व्हिडिओंना जगामध्ये मान्यता आहे, मागणी आहे. त्यामुळे भाऊ हे नाही म्हणायला पत्रकारितेतले राजेंद्र कुमार ठरले आहेत. त्यांच्याविषयी किंवा त्यांच्यावर लिहिताना, बोलताना, त्यांच्यावर टीका करताना माझ्यासारख्याला देखील 100 वेळा विचार करावा लागतो. पण अमुक एखादा व्हिडिओ जेव्हा असह्य होतो, भाऊंचा एखादा व्हिडिओ जेव्हा उबग आणतो, असे अनेक व्हिडिओ उबग आणणारे आहेत, पण एखादा व्हिडिओ त्याचा अतिरेक होतो आणि मग राहवत नाही आणि बोलावं लागतं. अगदी अलीकडे म्हणजे फार तर 18-19 जानेवारीला भाऊंचा सैफ हल्ला प्रकरणात मुंबई पोलिसांनी सर्व माध्यमांना खेळवलं या मथळ्याखाली एक व्हिडिओ मी बघितला. मला भाऊंना नेमकं तेच सांगायचं आहे की तुम्हाला वस्तुस्थिती माहीत नाही, कुठेतरी त्या टीव्हीवर बातम्या बघायच्या, त्यांचं निरीक्षण करायचं आणि मग आपले अंदाज बांधून त्यावर बोलायचं, जणू आपल्याला खूप काही माहिती आहे या आविर्भावात सांगायचं, हे योग्य नाही. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये भाऊंची भाषा त्यांना तारून नेते, पण माझ्यासारख्याला नेमकी वस्तुस्थिती त्या प्रकरणातली माहीत असल्यामुळे हसू फुटतं. म्हणजे कधी नव्हे तर तो व्हिडिओ मी भाऊंचा बघितला आणि मग माझ्या बेडरूममध्ये जाऊन मी स्वतःशीच खूप वेळ हसत बसलो.
एक नगरसेवक माझा मित्र होता, त्याला पुन्हा निवडणूक लढवायची होती. त्यानं माझ्याकडनं विशेषांक तयार करून घेतला आणि तो बाळासाहेबांना दाखवला उमेदवारी मिळावी म्हणून. बाळासाहेबांनी तो वाचला आणि ते हसले. ते म्हणाले की हेमंत जोशींसमोर एखादा दगड उभा केला तर ते त्याच्यावर देखील अंक काढून मोकळे होतील. भाऊंच्याही बाबतीमध्ये नेमकं तेच आहे की ते अमुक एखादी घटना, राजकीय घटना, सामाजिक घटना, त्यावर बोलायचं ठरवतात, नंतर वेगवेगळे उदाहरणं आणि संदर्भ देऊन त्यावर बोलतात, पण त्यांच्याकडे विशेष माहिती नसते. त्यामुळे जेव्हा भाऊंसारख्या पत्रकारांकडून सुद्धा चुकीची माहिती समाजासमोर मांडली जाते, बघणारे विश्वास ठेवतात, कारण त्यांचा भाऊंच्या पत्रकारितेवर विश्वास असतो. पण नेमकं तथ्य वेगळं असतं. या सैफ अली खान प्रकरणात देखील या व्हिडिओमध्ये भाऊ बोलले, पण त्यांच्या बोलण्यात सत्यता नव्हती आणि तो जो व्हिडिओ त्यांनी त्यातून उगाचच काही चुकीचे संदर्भ दिले, म्हणून या ठिकाणी मला राग आला आणि त्यावर नेमकं बोलायचं मी ठरवलं आहे. भाऊ तोरसेकर त्या व्हिडिओमध्ये म्हणाले की यावेळी म्हणजे सैफ अली खान हल्ला प्रकरणी तपास करताना नेमक्या गुन्हेगाराला शोधण्यासाठी समस्त पोलिसांनी मीडियाची लुडबुड नको म्हणून त्यांचं लक्ष भलतीकडे वळवलं आणि मीडियाचं लक्ष आपल्याकडे नाही हे बघून त्यांनी नेमक्या गुन्हेगारावर झडप घातली. या भाऊंच्या सांगण्याला अजिबात अर्थ नाही. जे नेमकं घडलं ते मी तुम्हाला सांगतो की जे बांद्रा पोलीस होते ते पोलीस एकंदर त्या चेहऱ्याच्या सारखेपणामुळे जवळपास 5 वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्हेगारांवर लक्ष ठेवून होते. त्यापैकी त्यांना ज्या ठिकाणी दाट संशय होता त्यातल्या दोघांना त्यांनी पकडलं. त्यापैकी एक तो दुर्गमध्ये होता, तेथे तर पोलिसांची फारच फसगत झाली. तेथे गेल्या गेल्या त्यांच्या लक्षात आलं की ज्या प्रकारे ज्याला पकडलं त्याला मिशा आहेत आणि 2 दिवसात कोणाच्याही एवढ्या मोठ्या मिशा वाढणं अशक्य आहे. त्यामुळे त्यांनी लगेचच त्या गुन्हेगाराला म्हणजे त्या संशयिताला सोडून दिलं.
त्यानंतर नेमका प्रकार या मुंबईमध्ये ज्याला पकडलं होतं त्याच्याही बाबतीमध्ये तोच घडला. आणखीही दोन वेळा हेच नेमकं घडलं असतं, परंतु त्याचवेळी नेमका गुन्हेगार कोण आहे ते पोलिसांच्या लक्षात आलं. त्यानंतर ते त्या गुन्हेगाराच्या मागावर होते. गुन्हेगार चतुर होता, तो त्यांना चकवत होता आणि शेवटी त्या हिरानंदानी इस्टेटच्या पाठीमागे जी लेबर कॅम्प आहे तिथे तो सापडला. मित्रांनो, वास्तविक पोलिसांनी मीडियाला कुठे खेळवलं नाही. या दिवसामध्ये या तपासामध्ये जे 2-3 अधिकारी अतिशय महत्त्वाचे होते त्यांना फार मोठ्या जबाबदारीवर त्या दुर्गला पाठवण्यात आलं. जर मीडियाला खेळवायचं असतं तर कुठल्या तरी फारसे महत्त्व नसलेल्या पोलिसांना तेही जवळपास कुठेतरी नाला सोपारा, विरार वगैरे भागात पाठवलं असतं, म्हणजे त्यातून मीडियाचा मोर्चा तिकडे वळाला असता. थोडक्यात काय, तर भाऊंनी असे चुकीचे अंदाज बांधले आहे की मीडियाचं लक्ष वळवण्यासाठी पोलिसांनी ही खेळी खेळत मीडियाचं लक्ष दूरवर तिकडे दुर्गमध्ये नेलं. अशा पद्धतीनं माहीत नसताना भाऊंनी बोलणं चुकीचं आहे. आणखीही दोनदा मी तुम्हाला सांगतो तेच की हा प्रकार घडला असता. ज्यांनी हा तपास ज्यांच्याकडे होता ते IPS अधिकारी दीक्षित गेडाम, त्यांना मी फार चांगल्या प्रकारे ओळखतो. वरून ते अतिशय शांत असतात, पण त्यांच्या मनातली अस्वस्थता जोपर्यंत एखादी जबाबदारी ते पूर्ण करत नाही, पार पाडत नाही, तोपर्यंत त्यांच्या मनातली अस्वस्थता त्यांना शांत बसू देत नाही. अतिशय जबाबदार असा हा अधिकारी या साऱ्याच पोलिसांसमोर सैफ अली खान याच्यावर हल्ला करणारा गुन्हेगार शोधण्याची अत्यंत कठीण अशी जबाबदारी होती. नेमका अंदाज येत नव्हता, पण अतिशय जिकिरीनं आणि मोबाईलचा पाठलाग करत करत पोलिसांनी त्या नेमक्या आणि खऱ्या गुन्हेगारावर झडप घातली. भाऊ जे म्हणतात की पोलिसांनी यावेळी पत्रकारांना उल्लू बनवलं, त्यांचं लक्ष भलतीकडेच वेधलं, त्यांना गुंतवून ठेवलं आणि याच पद्धतीनं पुढेही घडत राहावं, भाऊंचं हे सांगणं हे सारंच चुकीचं वाटतं. कारण त्यातून मीडिया आणि पोलीस या दोघांमध्ये उगाचच गैरसमज निर्माण होतील, ज्याची कदाचित बदनामीची किंमत पोलिसांना मोजावी लागेल. त्यामुळे पोलीस भाऊ सांगतात त्या पद्धतीनं नक्कीच काहीही करणार नाहीत आणि त्यांनी ते केलेलं नाही. पोलिसांचा तपास सुरू होता, फक्त नेमका गुन्हेगार ज्यावेळी पकडला गेला तोपर्यंत किंवा तेथपर्यंत मीडियाला पोहोचता आलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण याचा अर्थ की पोलिसांनी मीडियाला खेळवत ठेवलं, त्यांचं भलतीकडे लक्ष वेधलं, असं अजिबात घडलेलं नाही. भाऊंनी एक मुद्दा घेतला आणि कुठेतरी मीडियावर आगपाखड करत तो विषय भलतीकडेच भरकटत नेला, ज्यात अजिबात तथ्य नाही आणि सत्य नाही. एक मात्र नक्कीच आहे की ज्या पद्धतीनं भाऊंनी मीडियाची भादरून ठेवली आहे त्यात असत्य असं काही नाही. पण भाऊंनीसुद्धा नेमकं तेच केलं आहे की जे माहीत नसतं, जे भाऊंना ठाऊक नसतं, ज्याची नेमकी माहिती भाऊंकडे नसते, तर अनेकदा भाऊसुद्धा बोलून जातात. एखादी माहिती चुकीची असू शकते, परंतु बसल्या जागी पत्रकारिता करत असताना भाऊ देखील फारसं वेगळं काही करतात असं वाटत नाही. राहिला विषय सैफ अली खानचा. करीना कपूरला तर अगदी ती शाळेत असल्यापासून मी ओळखतो, त्यामुळे तिचे तेव्हापासूनचे प्रेमप्रसंग आणि त्यावरून अगदी शाळेत असताना तिच्यावर ओढवलेले दुर्धर प्रसंग हे बऱ्यापैकी माहीत आहेत. पण त्यावर बोलायचं नसतं, कारण नटीचं मूळ आणि कूळ त्यावर बोलायचं नाही किंवा बोलत नसतात असे सारेच सांगतात. सैफ अली खान आणि करीना दोघांनी लग्न केल्यानंतर फॉर्च्युनेटली आज जिथे सैफ अली खान राहतो तिथून अगदी दोनच इमारती सोडून माझ्या मुलाचं कॉफी शॉप होतं आणि तिथे हे दोघं अनेकदा येऊन बसायचे, कॉफी प्यायला बसायचे, बराचसा वेळ तिथे घालवायचे. त्यामुळे त्या सैफ अली खानला बऱ्यापैकी जवळून बघता आलं. तो कधीही कोणाच्या अधेमध्ये नसतो किंवा नसायचा. कॉफी घेतली की ते दोघं निघून जायचे.
केवळ तैमूर नावावरून जर त्याच्यावर एखाद्या हिंदूंना हा प्रसंग घडवून आणला असता तर मला वाटते या दिवसामध्ये त्याचा सर्वाधिक फटका आणि त्रास थेट देवेंद्र फडणवीसांना झाला असता. कदाचित त्यांना दावोसला देखील जाता आलं नसतं. पण नेमकं जे घडायला हवं होतं तेच घडलं. त्या निमित्तानं या देशातला मुसलमानच अडचणीत आला, ज्या मुसलमानानं परदेशातल्या मुसलमानांना मदत केलेली आहे. मित्रांनो, त्या बांगलादेशातले रोहिंगे किंवा मुसलमान आपल्या या भारतामध्ये अगदी सहज स्थलांतरित होतात, येतात, नोकरीला लागतात, राहायला लागतात. त्यांना अर्थातच मनापासून सहकार्य आणि मदत असते ती स्थानिक मुसलमानांची. आणि आज तेच बांगलादेशी मुसलमान आपल्याला कसा त्रासदायक ठरत आहेत हे या सैफ अली प्रकरणावरून उघड झालं आहे. एक मात्र नक्की आणि नेमकं तुम्हाला सांगतो की मोदी आणि योगीनंतर फडणवीसांचं वागणं देखील फारसं वेगळं नाही. पुढल्या वर्षभरामध्ये आपल्या या राज्यामध्ये जे बांगलादेशी मुसलमान वास्तव्याला आहेत, जर त्यांची हकालपट्टी केल्या गेली नाही, त्या साऱ्यांना फडणवीसांनी राज्याबाहेर देशाबाहेर घालवलं नाही असं घडणार नाही. त्यामुळे जे घडलं ते दुर्दैवी आहे. कोणावरही असा कठीण प्रसंग येता कामा नये, पण त्यातून नेमका बोध नक्कीच फडणवीसांनी घेतलेला आहे आणि राज्यातले बांगलादेशी किंवा पाक विचारांचे किंवा विरोधी विचारांचे मुसलमान नक्कीच बाहेर हाकलल्या जातील, त्यांना वटणीवर आणल्या जाईल. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.